महाराष्ट्रातील विधानसभांच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीच्या आमदारांना निधीचं वाटप केलं गेलं आणि कोट्यावधी रुपये हे वाटले गेले. मोठ्या प्रमाणात हजारो कोटी रुपये निधी हा महायुतीच्या आमदारांच्या मतदारसंघांमध्ये देण्यात आला, ज्याचा गाजावाजा खूप मोठ्या पद्धतीने केला गेला. महायुती सरकारने कधीही न दिलेला, न भूतो न भविष्यती एवढा मोठा निधी हा मतदारसंघांमध्ये दिलेला आहे विविध विकास कामांसाठी. अशा प्रकारचं एक चित्र सगळ्या महाराष्ट्रभर निर्माण केलं गेलं आणि आता त्या सगळ्यांचा पर्दाफाश होतो आहे. अठ्ठावीस मार्च रोजी माननीय मुख्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी कामं मंजूर केली परंतु सुरू करण्यात आलेली नाहीत अशा जवळपास एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांच्या जलसंधारण योजना ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. आणि आधीच्या शिंदे सरकारमध्ये जे जलसंधारण मंत्री होते संजय राठोड, तेच आताही जलसंधारण खात्याचे मंत्री आहेत. मोठ्या प्रमाणात ह्या योजना ज्या रद्द करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं, सिंचनाची कामं अंतर्भूत केलेली आहेत, ज्यामध्ये अनेक तलाव आहेत, पाझर तलाव आहेत, अनेक ठिकाणी तलावांच्या दुरुस्त्यांची कामं आहेत. जी कामं सुरू झालेली नाहीत ती कामं आता रद्द करण्याचा सपाटा हा महायुती सरकारने लावलेला आहे आणि या माध्यमातून जवळपास एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची जलसंधारणाची कामं ही रद्द केली जाणार आहे. निवडणुकीपूर्वी खूप मोठ्या प्रमाणात मोठा निधी हा महायुतीच्या आमदारांना दिला जातोय असा एक गाजावाजा निर्माण केला गेला, असं चित्र निर्माण केलं गेलं आणि आता मात्र निवडणुकीनंतर राज्याच्या तिजोरीचा कारण दाखवत, तिजोरीवर बोजा येतोय हे कारण दाखवत मोठ्या प्रमाणात याच योजनांना कात्री लावण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे आणि ही शुद्ध जनतेची फसवणूक आहे. ज्या जिल्ह्यांमधील योजना मोठ्या प्रमाणात रद्द केल्या गेल्या त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, त्याचबरोबर वाशिम, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यांचा समावेश आहे. सर्वाधिक एकशे तेहतीस योजना ह्या चंद्रपूर जिल्ह्यातील आहेत. तसेच फटका बसलेल्या सर्वाधिक योजना ह्या विदर्भातीलच आहेत. या योजनांना दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मान्यता देण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता या जिल्ह्यांमधील या महत्त्वाच्या योजना ज्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत, जलसिंचनाच्या आहेत, जलसंधारणाच्या आहेत, या सगळ्या योजना रद्द करून जनतेची शुद्ध फसवणूक करण्याचं हे काम महायुती सरकारने केलेलं आहे. या योजनांच्या बाबतीतच नाही तर प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या सोबतच उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय याच्या संदर्भातील सुद्धा जी जी कामं मंजूर करण्यात आलेली होती, परंतु ज्या कामांना सुरुवात झालेली नव्हती, ज्या कामांच्या वर्क ऑर्डर निघालेल्या नव्हत्या, अशी सगळी कामंसुद्धा रद्द करण्यात आलेली आहेत. मुळात प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय किंवा उपकेंद्र ही सगळी ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचा मुळात पाया आहेत, गाभा आहे. या ठिकाणच्या कामांनाच जर त्या ठिकाणी रद्द केलं जात असेल, त्या ठिकाणच्या महत्त्वाच्या सोयीसुविधा ग्रामीण आरोग्य व्यवस्थेच्या जर त्या ठिकाणी ज्या प्रलंबित होत्या, ज्यांची प्रतीक्षा लोकांना होती, त्या जर पूर्ण केल्या जात नसतील तर एक मोठ्या प्रमाणात ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचा पाया कोलमडणार आहे. महायुती सरकारचा हा खरा चेहरा आहे. महायुती सरकारला लोकांच्या आरोग्याशी, शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या सुविधेशी आणि इथल्या महाराष्ट्रातील जनतेच्या जनतेच्या सुखदुःखाशी काहीही घेणं देणं नाही. यांना फक्त यांचा व्यवहार आणि व्यापार हा करायचा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने सुज्ञ झालं पाहिजे आणि महायुती सरकारचा हा कावेबाजपणा नीटपणे ओळखून घेतला पाहिजे.